जय देवी Mangala Gouri, जय देवी Mangala Gouri. आपणा सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल की आज आपण मंगळागौरी ह्या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नवीन लग्न झाल्यावर अनेक विधी असतात, अनेक सण साजरे करायचे असतात. श्रावण महिन्यात तर अनेकविध पूजा आणि सण साजरे केले जातात. नव्या नवरीचा असाच एक साजरा करण्यात येणारा सण म्हणजे मंगळागौर. मंगळागौर हा सण श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित स्त्रीने पहिली पाच वर्ष करण्याचा सण आहे. लग्नाला पाच वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक श्रावणातील मंगळवारी मंगळागौरीची पूजा करण्यात येते. नवविवाहित आणि सौभाग्यवती महिलांना बोलवून हा सण साजरा करण्यात येतो आणि पूजा झाल्यावर रात्री जागरण करण्यात येते. मंगळागौरीची पूजा नक्की काय असते, याचे उद्यापन कसे होते, मंगळागौरीच्या पूजेचा विधी काय असतो, या सगळ्याची आपण माहिती आज जाणून घेऊया. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपल्या आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. आपण मंगळागौरीची संपूर्ण माहिती ऐकून घ्या. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण मात्र आपणास संपूर्ण माहिती कळणार आहे. चला तर मग ऐकूया मंगळागौरीची पूर्ण माहिती. मंगळागौर हे हिंदू धर्मातील एक नवविवाहित स्त्रीने करण्याचे एक व्रत आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी लग्नानंतर पाच वर्ष हे व्रत करण्यात येते. यासाठी नवविवाहित महिला सकाळी स्नान करून सोवळे नेसून पूजा करण्यासाठी बसतात. ब्राह्मणाला बोलावून मंगळागौरीची अगदी षोडशोपचार पूजा करण्यात येते. मंगळागौर अर्थात पार्वती, शेजारी महादेवाची पिंडही ठेवली जाते. पूजा झाल्यावर पिठाच्या किंवा पुरणाच्या दिव्यांनी मंगळागौरीची आरती करण्यात येते. यानंतर एकत्र बसून सर्वजणी मंगळागौरीची कथा ऐकतात. त्यानंतर पंचपक्वान्नाचे जेवण आणि स्वासनींना वाण देण्याची प्रथा आहे. पूजेनंतर रात्री जागरण करण्यात येते. जागरणाच्या वेळी मंगळागौरीला विविध खेळ खेळण्याचा अनादी काळापासून चालत आलेला प्रघात आहे. यामध्ये मंगळागौरीची आरती केल्यानंतर रात्री जेवण करून अनेकविध गाणी म्हणत हे खेळ खेळण्यात येतात. यामध्ये लाट्याबाई लाट्या सारंगी लाट्या, फू बाई फू, अठूड केलं गठूड केलं अशी पारंपरिक गाणी आणि खेळ खेळण्याची खूपच मजा असते. आजकाल तर मंगळागौरीचे खास कार्यक्रमही आखले जातात. नऊवारी साडी, नाकात पारंपरिक नथ, दागिने असा पेहराव करून नव्या नवरीला नटण्यासाठी आणि आपल्या घरातील विविध लोकांची ओळख करून घेण्यासाठी हा खास कार्यक्रम आखला जातो.
त्याशिवाय आपल्या पतीला सुखाचं आणि निरोगी आयुष्य मिळावं म्हणूनही हे व्रत करण्यात येतं. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की या मंगळागौरीचे पूजा विधी कसे असतात, तर त्याचीही तुम्हाला खास माहिती मी आज देणार आहे. मंगळागौरीची पूजा करताना या दिवशी काही महिला उपवास देखील ठेवतात. सकाळी स्नान केल्यानंतर मंगळवारच्या दिवशी ही पूजा करण्यात येते. सर्वप्रथम पार्वतीची धातूची मूर्ती, सहसा अन्नपूर्णा या पार्वतीच्या रूपाची मूर्ती पूजेसाठी मांडण्यात येते. त्याच्या शेजारी महादेवाची पिंडही पूजायला ठेवण्यात येते. त्यानंतर ब्राह्मण मंत्र म्हणून मार पार्वती आणि महादेवाची षोडशोपचार पूजा करतात. त्यानंतर मंगळागौरीची कथा सांगून मंगळागौरीची आरती करण्यात येते. आरती केल्यानंतर प्रसादाचे वाटप होते आणि त्यानंतर सुवासिनींना भोजन वाढून त्यांना वाण देण्यात येते. श्री शिव आणि पार्वती हे आदर्श पती पत्नी म्हणून गृहस्थाश्रमाचे प्रतीक मानण्यात येते. त्यामुळे प्रत्येकाचा संसार त्यांच्यासारखाच व्हावा हा यामागे हेतू असतो. या पूजेच्या वेळी शक्ती तत्वाची आराधना करण्यात येते. माता बुद्धी, विद्या आणि शक्ती रूपात असणाऱ्या देवीची उपासना करून तिच्यासारखेच गुण आपल्यामध्ये यावेत अशी प्रार्थना या पूजेच्या रूपेने रूपाने करण्यात येते. गौरी गौरी भाग्य दे अशी प्रार्थना करत आपल्या पतीला निरोगी आणि समृद्ध आरोग्य मिळावे यासाठी ही नवविवाहिता प्रार्थना करते. लग्नानंतर ही पहिली पूजा असल्याने ही सामूहिकरित्या करण्यात येते, जेणेकरून सर्व बहिणी आणि मैत्रिणींना एकत्र भेटण्याचा आनंद यामध्ये मिळतो. मात्र पूजा केल्यानंतर मौन राहून भोजन करायचे असते, कारण यामध्ये मनाचा संयमही महत्त्वाचा मानला जातो. हे व्रत पंचवार्षिक असून पाचव्या वर्षी या व्रताचे उद्यापन पुन्हा एकदा ब्राह्मणांच्या हातून मोठी पूजा करून करायचे असते. या पूजेमध्ये माहेरच्या ज्येष्ठांचा मान करणे आणि आदर करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. चला तर ऐकूया मंगळागौरीची कथा. मंगळागौरीची कहाणी पूजेच्या वेळी ब्राह्मणांद्वारे सांगण्यात येते. ही कहाणी नक्की काय आहे आणि हे व्रत का करण्यात येते किंवा हे व्रत कोणी केले होते, या व्रतामुळे कोणते फळ मिळते हे या कथेतून आपणाला कळणार आहे. अनादी काळापासून ही कथा सांगण्यात येते ती अशी. आटपाट नगर होतं. तिथं एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई. अलख म्हणून पुकार करी. वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रिकाच्या हातची भिक्षा आम्ही घेत नाही असे म्हणून तो चालता होई.
ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला एक युक्ती सांगितली. दाराच्या मागे लपून बस, अलख असं म्हणता सुवर्णांची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बुवांचा नेम मोडला. बुवा बाईवर फार रागवला. मूल बाळ होणार नाही असा शाप त्यानं दिला. तिनं त्याचे पाय धरले. बुवांनी उपशाप दिला. बुवा म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्र परिधान कर, रानात जा, जिथं घोडा अडेल तिथं खण, देऊचं देवीचं देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, ती तुला हवा तसा पुत्र देईल. असं बोलून तो बुवा निघून गेला. तिने आपल्या पतीला सांगितलं. वाणी रानात गेला. घोडा अडला तिथं खणलं, देवीचं देऊळ लागलं. सुवर्णांचं देऊळ आहे, हिरेजडितांचे खांब आहे, माणिकांचे कळस आहे आणि आत सुंदर अशी देवीची मूर्ती आहे. त्याने मनोभावे त्याची पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली, माझ्याकडे घरेदारे, गुरेढोरे, धनद्रव्य सर्व काही आहे, मात्र पोटी पुत्र नाही, म्हणून मी दुःखी आहे. देवी त्याला म्हणाली, तुझं संततीचं अर्थात पुत्रसुख तुझ्या नशिबात नाही, मात्र मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे तर तुला मी वर देते. अल्पायुषी पुत्र मागितला मागितलास तर तो गुणी मिळेल, दीर्घायुषी मागितलास तर तो जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर ती बालविधवा होईल. जशी इच्छा तुझी असेल ते मागून घे. त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला. देवीनं माझ्या मागच्या बाजूस जा, तिथं एक गणपती आहे, त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे, गणपतीच्या दोंदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल, असं सांगितलं. नंतर देवी अदृश्य झाली. वाणी देवळामागे गेला. गणपतीच्या दोंदावर पाय दिला, झाडावर चढला, पोटभर आंबे खाल्ले, भरपूर घरी नेण्याकरिता घेतले. खाली उतरून त्याने पाहिले तर मोठे एकच आंबा. असं चार ते पाच वेळा घडलं. गणपतीला त्रास झाला. त्यानं सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन वाणी घरी आला. बायकोला खाऊ घातलं आणि ती गरोदर राहिली. तिच्या पोटी गर्भ वाढू लागला. नऊ मास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयतांना मोठा आनंद झाला. दिवसामागून दिवस जात होते. मुलगा वाढू लागला. आठव्या वर्षी मुंज केली. दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांनी मामा बरोबर यात्रेस पाठवलं. मामा भाचे काशीला जाऊ लागले. जाता जाता काय झालं?
वाटेत एक नगर लागलं. तिथं काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचं भांडण लागलं. त्यामध्ये एक सुंदर गोरी मुलगी होती. तिला दुसरी मुलगी म्हणाली, काय द्वाड रांड आहे, काय द्वाड रांड आहे. तेव्हा ती गोरी मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुळवंशामध्ये कोणीच रांड होऊ शकत नाही. मी तर तिची मुलगी आहे, मग मी कशी होईन? हे भाषण त्याच्या मामानं ऐकलं आणि त्याच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचे लग्न लावून द्यावे, म्हणजे तो दीर्घायुषी होईल. पण हे नक्की घडवून आणायचं तरी कसं? त्याच दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं, त्या दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी झाला. मुलाच्या आईबापांना पंचायत पडली. पुढे जर कोणी प्रवासी मिळाला तर बरे होईल, त्याला पुढे करून आपण वेळ साजरी करू, असं म्हणून धर्मशाळा शोधू लागले. तर त्यांना मामा भाचे दृष्टीत दृष्टीस पडले. मामापासून भाच्याला नेलं, गोरज लग्न लावलं. उभयतांना गौरीहरापाशी निजवलं. दोघं झोपी गेली. मुलीला देवीनं दृष्टांत दिला, अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल. त्याला पिण्याकरिता दूध ठेव, एक कोरा करा जवळ ठेव, दूध पिऊन सर्प कर्यात शिरेल. अंगाच्या चोळीनं तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला वाण दे. तिनं सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आलं. काही वेळानं तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली. पहाटेच उठून ताट बिऱ्हाडी घेऊन गेला. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झालं? तिनं सकाळी उठून स्नान केलं, आपल्या आईला वाण दिलं. आईने ते आईने ते उघडून पाहिलं तर त्यामध्ये हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढं पहिला वर मांडवात आला. मुलीला खेळायला आणलं. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी त्याचे बरोबर खेळणार नाही. रात्रीची लाडवांची व अंगठीची खूण काही पटेना. आई बापांना पंचायत पडली, हिचा नवरा कसा सापडतो? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे, आईनं पाणी घालावं, भावानं गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा, असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामा भाचे काशीस गेले. पुष्कळ दानधर्म केला, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले आणि एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी झाली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तिथं अदृश्य झाली. भाचा अचानक जागा झाला. त्यावेळी त्याने आपल्या मामाला सांगितले की मला अशा प्रकारचे स्वप्न पडलं.
मामा त्याला म्हणाला, आता हे ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं, उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानी सांगितलं. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्यानं घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं. नवऱ्यानं अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खून काय आहे? त्यानं लाडवाचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचे सून घेऊन घरी आले. सासूनं सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली. मला मंगळागौरीचं व्रत असते, ही सगळी तिचीच कृपा. सासर आणि माहेरची सर्व माणसे एकत्र आली आणि त्यांनी व्रताचं उद्यापन केलं. जशी मंगळागौर देवी तिच्यावर प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला प्रसन्न हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो, हीच देवीची चरणी प्रार्थना. अशी धर्मराजाला श्रीकृष्णानं सांगितली ही कथा. साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशी ही कहाणी सर्व उपस्थित सुवासिनींना ऐकवण्यात येते. आपले सौभाग्य मंगळागौरीच्या कृपेने अखंड राहो अशीच प्रार्थना या कथेतून करण्यात येते. यानंतर खेळण्यात येतात ते म्हणजे मंगळागौरीचे खेळ, ते आपण जाणून घेऊया. मंगळागौरीचे खेळ हे खूपच प्रसिद्ध आहेत. हल्ली तर खास मंगळागौरीच्या खेळांचे कार्यक्रमही आयोजित करण्यात येतात. यामध्ये फुगडी हा प्रकार खूपच प्रसिद्ध आहे. त्याशिवाय झिम्मा आणि इतर खेळही गाण्यांसह खूपच मजेशीर असतात. यामध्ये साधारण एकशे दहा खेळांचा समावेश आहे. या सर्व खेळांमुळे शरीराच्या विविध अवयवांना व्यायाम होतो. पूर्वीच्या काळी सतत घरकामात असणाऱ्या महिलांना या मंगळागौरीच्या निमित्ताने आपल्या मैत्रिणींशी खेळण्याचा आनंद घेता यायचा. हे खेळ खेळताना महिला गाणी म्हणत आनंद घेत असत. मंगळागौरीचे हे व्रत कष्टाचे आणि दमायचे नसून चपलता देणारे आणि चैतन्य आणणारे आहे. तसेच एकजुटीचा आनंद सुद्धा यामुळे मिळतो. यामध्ये बस फुगडी, वटवाघूळ फुगडी, भिंगरी फुगडी, तवा फुगडी, आगोटा पागोटा, गाठोडे, लाटाबाई लाटा, करवंटी झिम्मा, सासूसून भांडण, अडवळघुम पडवळघुम, सवतीचे भांडण, साळुंकी असे अनेक खेळ खेळवण्यात येतात. साधारणतः एकवीस प्रकारच्या फुगड्या आणि सहा प्रकारचे आगोटे पागोटे यामध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळे मंगळागौरीच्या पूजेला महिलांना नेहमीच मजा येते. यावेळी खास मराठी उखाणेही घेतले जातात. आपल्या नवऱ्याचे नाव उखाण्यातून घेण्याची मजाच काही वेगळी आहे.
मंगळागौर उद्यापन. कोणत्याही व्रताचे उद्यापन होणे हे तितकेच गरजेचे असते. मंगळागौरीच्या व्रताचे उद्यापन हे पाच वर्षानंतर करण्यात येते. लग्न झाल्यापासून पाचव्या वर्षी श्रावणातील शेवटच्या मंगळवारी या व्रताचे उद्यापन सहसा करण्यात येते. तसे शक्य नसल्यास आणि मंगळागौरीचा थाट मांडला असेल तर त्यासोबतही व्रताचे उद्यापन करता येते. पुण्यवाचन ठेवण्यासाठी आणि होम हवनासाठी ब्राह्मणांना पाचारण करण्यात येते. उद्यापनाच्या वेळी आई वडिलांना हे वाण देण्यात येते. मुलीने आईला सापाची मूर्ती देण्याची पद्धत आहे, तर आईने मुलीला आणि जावयाला ताटामध्ये लाडू अथवा वड्या घालून देण्याची पूर्व परंपरा ही पद्धत चालू आहे. यामागेही पारंपरिक कथा असून नवरदेव अल्पायुषी असून त्याला साप चावतो आणि नववधूच्या मातेने व्रत केल्यामुळे नवरदेव वाचतो असे सांगण्यात येते. त्या सापाचे रूपांतर हारामध्ये होते आणि म्हणूनच मुलीच्या आईला उद्यापनात वाण म्हणून एक सर, काळे मणी आणि एक सोन्याचा मणी, जोडवी, कुंकू, कंगवा, आरसा असे देण्याची पद्धत आहे. तर मुलींच्या वडिलांना शर्ट, धोतर, टोपी आणि उपरणे अशी भेट देण्यात येते. तर मैत्रिणींनो, आजची ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच पुढच्या सणाची माहिती बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय नरहरी.